पाण्याचे महत्व, स्त्रोत आणि संवर्धन प्रकल्प मराठी निबंध. जल हेच जीवन आहे हे वाक्य आपण अनेक वेळा ऐकले आहे. पृथ्वीवरील प्रत्येक सजीव सृष्टीचा आधार पाणी हाच आहे. निसर्गातील सर्वात मौल्यवान संपत्ती म्हणजे पाणी. निर्मळ स्वच्छ पाण्याशिवाय पृथ्वीवरील जीवनाची कल्पना देखील करता येत नाही. पाणी हे एकच असले तरी त्याचे स्वरूप अनेक आहेत. ते आपल्याला नद्या, तलाव, झरे, समुद्र या स्वरूपात दिसते. मानव, प्राणी, पक्षी, वनस्पती सर्वांच्या अस्तित्वासाठी पाणी अत्यावश्यक आहे. म्हणूनच पाण्याचे महत्त्व, त्याचे स्रोत आणि त्याचे संवर्धन याविषयी जाणीव निर्माण करणे ही आजच्या काळातील सर्वात महत्त्वाची गरज बनली आहे. पाण्याचे आपल्या जीवनातील महत्त्व अनेक पदी आहे. जैविक महत्त्व. मानवी शरीराचा 70% भाग पाण्याचा बनलेला आहे. रक्ताचा प्रवाह, पचनक्रिया, शरीरातील विषारी पदार्थाचे उत्सर्जन, शरीरातील तापमानाचे नियंत्रण ठेवणे यासारख्या अनेक महत्त्वाच्या कार्यासाठी पाणी आवश्यक आहे. पाण्याशिवाय मनुष्य फक्त काही दिवसच जगू शकतो. कृषी महत्त्व. भारत हा कृषीप्रधान देश आहे. धान्य, फळे, भाज्या, कापूस अशा सर्व पिकांच्या वाढीसाठी पाणी आवश्यक आहे. सिंचनाच्या सोयीवरच देशाचे अन्नधान्य आणि अर्थव्यवस्था अवलंबून आहे. पावसावर अवलंबून असलेल्या शेतीला पाण्याच्या टंचाईमुळे मोठ्या प्रमाणात अडचणीला सामोरे जावे लागते. औद्योगिक महत्त्व. कोणताही उद्योग पाण्याशिवाय चालू शकत नाही. वीज निर्मिती, यंत्रसामुग्रीचे थंड करणे, कच्च्या मालाची प्रक्रिया, उत्पादनाची स्वच्छता इत्यादी सर्व कामांसाठी मोठ्या प्रमाणात पाण्याची आवश्यकता असते. औद्योगिकरणामुळे पाण्याची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. पर्यावरणीय महत्त्व. पाणी हे पर्यावरणाचे संतुलन राखणे, पर्जन्यवृष्टीमुळे हवा शुद्ध होते, तापमान नियंत्रित राहते. नद्या, तलाव, जंगले यामुळे जैवविविधता टिकून राहते. पाण्याच्या चक्रामुळेच पृथ्वीवरील हवामान चक्र सुरू आहे. सामाजिक आणि सांस्कृतिक महत्त्व. आपल्या भारतीय संस्कृतीत पाण्याला पवित्र मानले गेले आहे. नद्यांना देवता मानण्यात आले आहे. गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा, कावेरी या नद्यांचे आपल्या संस्कृतीत मोठे स्थान आहे. सर्व धार्मिक विधी, संस्कार पाण्याशिवाय पूर्ण होत नाहीत. पाण्याचे मुख्य स्रोत दोन प्रकारचे आहे: पृष्ठभागावरील स्रोत आणि भूगर्भातील स्रोत. पृष्ठभागावरील स्रोत हे स्रोत जमिनीवर दिसून येतात. नद्या. देशातील बहुतेक शहरे आणि गावे नद्याच्या काठावर वसली आहे. त्या पिण्याच्या पाणी, सिंचन आणि उद्योगासाठी मुख्य आधार आहे. तलाव आणि सरोवरे हे नैसर्गिक किंवा कृत्रिम असू शकतात. पृथ्वीपासूनच तलावांद्वारे पाण्याचे साठे जमा करण्याची पद्धत रूढ आहे. धरणे मोठ्या प्रमाणावर पाणी साठवणूक करण्यासाठी नद्यांवर बांधली जातात. त्यामुळे विद्युत निर्मिती, सिंचन आणि पिण्याच्या पाण्याची पुरवठा होतो. उदाहरणार्थ शिवसागर धरण. समुद्र. समुद्रात मोठ्या प्रमाणावर पाणी उपलब्ध असले तरीही ते खारट असल्यामुळे ते पिण्यायोग्य नाही. मात्र विशेष तंत्रज्ञानाद्वारे गाळण्याच्या प्रक्रियेद्वारे त्याचे संपूर्ण पाणी गोड करता येते. भूगर्भातील स्रोत. पावसाचे पाणी जमिनीत मुरून भूगर्भात साठवले जात आहे. विहिरी, यामध्ये सामान्य विहिरी आणि बोरवेलचा समावेश होतो. शेती आणि घरगुती वापरासाठी हा मुख्य स्रोत आहे. झरे. डोंगर भागात भूगर्भातले पाणी नैसर्गिकरित्या बाहेर येते आणि झरे तयार होतात. हे पाणी अत्यंत शुद्ध आणि गुणवत्तापूर्ण असते. पाण्याचे संवर्धन. पाण्याचा अतोनात वापर, प्रदूषण आणि अनिश्चित पाऊस यामुळे जगभर पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. अनेक भागात लोक पिण्याच्या पाण्यासाठी तहानलेले आहेत. म्हणून पाण्याचे संवर्धन करणे हे आपले नैतिक कर्तव्य आहे. पाणी वाचवण्याच्या पद्धती. घरगुती स्तरावर न्हाणी करताना बादली वापरणे, टाकी भरल्यावर नळ बंद करणे, शौचालयात लो फ्लॅश सिस्टीम वापरणे, नळातून पाणी वाया जाऊ देत नाही याची काळजी घेणे, शेतीत पारंपरिक पाटपाण्याऐवजी ठिबक सिंचन पद्धती वापरणे, ज्यामुळे पाण्याचे प्रमाण अर्ध्यापेक्षा कमी होते. पावसाळ्यात पिके लावणे, उद्योगधंद्यामध्ये वापरलेल्या पाण्याचे शुद्धीकरण करून पुनर्वापर करणे. पाणी साठवणूक. पावसाचे पाणी संग्रहण ही सर्वात प्रभावी पद्धत आहे. घरांच्या छतावर पडणारे पाणी पाईपद्वारे भूगर्भातील विहिरीत किंवा मोठ्या प्रमाणात टँकमध्ये साठवले जाते. यामुळे भूजलातील पातळी वाढण्यास मदत होते. जलसंधारण प्रकल्प. सरकारच्या स्तरावर जलसंधारणाचे मोठे प्रकल्प राबवले जातात. जुन्या तलावांना, नद्यांना खोदणे, चर खोदणे, पटबंधारे योजना, यामुळे पाण्याची साठवणूक करता येते. पाण्याचे प्रदूषण रोखणे. पाणी वाचवणे एवढेच महत्त्वाचे नाही, तर त्याला स्वच्छ ठेवणेही तितकेच महत्त्वाचे आहे. नद्या, तलाव आणि समुद्रात कचरा, रासायनिक कचरा, सांडपाणी सोडू नये. स्वच्छता मोहिमेद्वारे जलस्रोतांचे रक्षण करता येते. सरकारी आणि सामाजिक प्रयत्न. जल जीवन मिशन. देशातील प्रत्येक घरात पिण्याच्या पाण्याचा, स्वच्छ पाण्याचा पुरवठा करणे. नमामी देवी नर्मदे. नर्मदा नदीचे संवर्धन आणि विकास. पाणी फाउंडेशन. अभियंता राजेंद्र सिंग यांनी पाण्यासाठी चालवलेले आंदोलन, चिपको आंदोलन. झाडांची कत्तल रोखून पाण्याच्या स्रोतांचे रक्षण करणे. पाणी ही केवळ एक साधन संपत्ती नसून ती भावी पिढ्यांसाठीची ठेव आहे. पाण्याशिवाय भविष्य अंधारमय होईल. म्हणून प्रत्येकाने प्रत्येक थेंब मोली व्हावी या तत्वाने पालन करणे गरजेचे आहे. लहान सहान प्रयत्नांनी मोठी समस्या सोडवता येते. पाण्याचे संवर्धन, संरक्षण आणि योग्य वापर हाच आपल्या भविष्यातील समृद्धीचा मार्ग आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन पाण्याच्या या मौल्यवान संपत्तीची जपवणूक केली पाहिजे. जल हेच जीवन आहे, जल हेच भविष्य आहे. त्याचे संवर्धन हेच आपले कर्तव्य आहे.
जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील, आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.